पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खामगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तरुणीचं लग्न ठरलं, मात्र तिला आपला होणारा नवरा पसंत नव्हता. पण तिने त्याला लग्नाला नकार दिला नाही. लग्नाला नकार देण्याऐवजी तिने आपल्या होणाऱ्या नवऱ्याच्या हत्येची सुपारी दिली. मेरठमध्ये नुकतीच सौरभ तिवारी या तरुणाच्या हत्याकांडाची घटना समोर आली होती. त्यातच आता ही बातमी समोर आल्यानं दह दहशतीचं वातावरण निर्माण झाले. दीड लाखात सुपारी. मयुरी दांडगे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. मयुरीचं लग्न सागर कदम नावाच्या तरुणासोबत ठरलं होतं. मात्र मयुरीला सागर पसंत नव्हता, त्यामुळे तिनं सागरच्या हत्येची सुपारी दिली. आरोपींनी सागरला एका हॉटेलमध्ये बोलावलं आणि त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. मात्र या हल्ल्यातून सागर थोडक्यात वाचलाय. पोलिसांनी या प्रकरणात पाच आरोपींना अटक केली आहे. ज्यांनी सागरची हत्येची सुपारी घेतली त्यांचा यामध्ये समावेश आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी जिने सुपारी दिली होती ती मयुरी दांडगे अजूनही फरार आहे. पोलिसांकडून तिचा शोध सुरू आहे. सागरनं पोलिसांना आपल्या जबाबामध्ये म्हटले की मयुरीने त्याला आधीच धमकी दिली होती की जर हे लग्न तुटलं नाही तर तुझी हत्याही होऊ शकते. मात्र मयुरीने सांगून देखील सागरनं लग्न मोडलं नाही. त्याचं लग्न जमलं. त्यानंतर मयुरीने दीड लाखामध्ये सागरच्या हत्येची सुपारी दिली. सागरला हॉटेलमध्ये बोलवून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. मात्र सागरचं नशीब चांगलं असल्यामुळे तो या हल्ल्यामधून बचावलाय. घटनेनं खळबळ. या घटनेनं पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. होणारा पती पसंत नव्हता म्हणून तिनं आपल्या होणाऱ्या नवऱ्याचीच सुपारी दिली. ती सुपारी दीड लाख रुपयांमध्ये देण्यात आली होती. मात्र सागरचं नशीब चांगलं म्हणून तो या हल्ल्यामधून वाचला आहे. या प्रकरणात आता पोलीस फरार मयुरीचा शोध घेत आहेत. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.